नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर तर या काळामध्ये आपण खंडोबा नवरात्र साजरी करणार आहोत आणि या 6 दिवसामध्ये खंडोबांच्या घटाची स्थापना केली जाते. अखंड दिवा लावला जातो आणि यासोबतच मल्हारी सप्तशतीचा पाठ देखील करायचा असतो. देवाला बेल आणि झेंडूचे फुलं प्रिय आहे आणि त्यामुळे ते देखील अर्पण करावी. जर अशी आपण घटस्थापना आणि पूजा केली तर आपल्या संसारातील सर्व अडचणी दूर होतात, अडलेली आपली सर्व कामे देखील मार्गी लागतात. तर खंडोबा नवरात्र घटस्थापना कशी करावी, अखंड दिवा कसा लावावा, पूजा मांडणी कशी करावी, संकल्प आणि नैवेद्य काय दाखवावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, 2 डिसेंबरला खंडोबा नवरात्र सुरू होत आहे, तर ती 7 डिसेंबर म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत असणार आहे. तर हे 7 दिवस असतात आणि हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण आपल्या घराला कुलदेवी आणि कुलदेव असतात आणि त्यांची आपल्याला सेवा करावीच लागते. नवरात्रीमध्ये देवीची आपण भरपूर सेवा करतो, तिची ओटी भरतो, अखंड दिवा लावतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो. तसेच आपल्या कुलदेवाचीही आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबा महाराज आहे आणि त्यामुळे अवश्य त्यांची पूजा सेवा या आपल्याला 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर या काळामध्ये करायची आहे. तर बघा, खूप अडचणी आपल्या घरामध्ये येतात, सांसारिक अडचणी ज्या काही येतात तर त्या आपण कुलदेवी आणि कुलदेव यांचा मानसन्मान करण्याचं विसरतो, त्यांच्या काही गोष्टी करणं विसरतो आणि त्यामुळे आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये अनेक अडचणी समस्या या आपल्याला येऊ लागतात. तर बघा, मुलं मोठी आहेत, सर्व काही व्यवस्थित असून देखील त्यांचं लग्न जुळत नाही किंवा संतती होत नाही, तर या अशा काही अडचणी येतात आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेव यांची सेवा करावी लागते. यामुळे आपल्या सर्व अडचणी समस्या या नष्ट होतात. तर आतापर्यंत तुम्ही केलं नसेल तर तुम्ही आता अवश्य करून बघा. तुम्ही घट नाही बसवले तरीही तुम्ही सेवा करू शकता. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवाचा टाकाही असणं खूप गरजेचं आहे. खंडोबाचा फोटो असेल तर त्या फोटोचा किंवा फोटोला किंवा टाक असेल तर त्या टाकाला हळद आणि फुलं अर्पण करून रोज 7 दिवस आपण पूजा करावी आणि अखंड दिवा देखील तुम्ही लावू शकता. तर पूजा मांडणी आपण कशी करावी, तर बघा, यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक पिवळे वस्त्र टाकायचे आहे नवीन. तर वस्त्र हे पिवळेच टाकावे. त्यानंतर त्याचा एक खंडोबांचा फोटो किंवा टाक असेल तर तो टाक आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे खंडोबांचा आणि तो आपल्याला या पाटावरती किंवा चौरंगावर ठेवायचा आहे. त्यानंतर जे विणलेलं छोटं टोपलं असतं तर ते टोपलं घ्यायचं आहे, त्यामध्ये माती टाकून घ्यायची आहे आणि त्या वरती आपल्याला त्यामध्ये 7 प्रकारचे 7 धान्य देखील आपल्याला टाकायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला शंख ठेवायचा आहे समोरील बाजूने. त्यानंतर 2 विड्याची पाने शंखाच्या बाजूने आपल्याला एकावर एक अशी 2 विड्याची पाने ठेवायची आहेत. जो टोकाचा भाग असतो तर तो आपल्याकडे करून अशा प्रमाणे आपल्याला त्या चौरंगावरती या 2 विड्याची पानं ठेवायची आहे. त्यानंतर चौरंगाच्या डाव्या बाजूने आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक घंटी देखील आपल्याला ठेवायची आहे, एक नारळ ठेवायचा आहे आणि दिवा घेताना हा मोठा घ्यायचा आहे. तर हा दिवा आपल्याला अखंड 7 दिवस हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यासाठी आपल्याला दिवा हा मोठा घ्यायचा आहे. तर चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नमस्कार करा. त्यानंतर प्रथम गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. तर एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी स्वरूप आपल्याला गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर किंवा जी सुपारी आपली आपण घेतलेली आहे गणपती स्वरूप तर तिच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कोरडी करून जे 2 विड्याची पानं ठेवले आहे तर त्या विड्याच्या पानांवर गणपती बाप्पांना स्थापन करायचे आहे. तर खाली थोड्याशा अक्षता टाका आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचे आहे. एक दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा की माझी ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू द्या. त्यानंतर आपल्याला खंडोबांची स्थापना करायची आहे. तर आचमन करायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला काही मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम एम आत्मतत्व शोधयामी नम स्वाहा आणि पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक चमच हातावर आपल्या उजव्या पाणी घ्यायचं आहे आणि परत आपल्याला ओम ह्रीम विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला आपल्या उजव्या हातावर एक चमच पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा आणि पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर चौथ्यांदा परत आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा आणि परत पाणी पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, त्यावरती हळद कुंकू अक्षता घ्या, एक फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की मी काश्यप गोत्रामध्ये उत्पन्न झालेली तुमचं नाव सांगायचं आहे. माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्रीकुलदेवी व श्रीकुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्तिसेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे अमुक संख्येत पाठाचा संकल्प करीत आहे. तर तुम्ही किती पाठ तुम्ही करणार आहात तर हे आपल्याला संख्येमध्ये सांगायचे आहेत. आणि त्यानंतर हातातील पाणी हे आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे आणि हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एक मातीचं आपल्याला छोटं भांडं घ्यायचं आहे, जे तांब्यासारखं असेल तर असं मातीचं भांडं घ्यायचं आहे. त्याला बाजूने हळदीच्या 5 रेषा आपल्याला खालून वरती अशा ओढायच्या आहे. तर फक्त हळद आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पिवळा दोरा घ्यायचा आहे आणि त्याला त्या मातीच्या भांड्याला 6 वेढे आपल्याला बांधायचे आहे. आणि त्यानंतर त्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी, हळद कुंकू, अक्षता आणि फुलं टाकायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 5 आंब्याची पानंही टाकायची आहे आणि हे मातीचं भांडं त्या मातीवर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर एक ताम्हणामध्ये तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजेच एक छोटी प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. मध्यभागी अष्टगंध किंवा हळद टाका आणि त्यावरती 2 विड्यांची पानं ठेवा आणि त्यावरती परत हळद कुंकू टाकायचं आहे आणि ही प्लेट त्या मातीच्या भांड्यावर ठेवायची आहे व्यवस्थित. त्यानंतर खंडोबांची मूर्ती घ्यायची आहे किंवा टाक असेल तर तो टाक एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि त्या टाकावरती अभिषेक करायचा आहे पाण्याने. अभिषेक करत असताना श्री सुक्तम म्हणा किंवा शिवमहिम्न स्तोत्र म्हणा किंवा तुम्ही श्रवण करूनही अभिषेक करू शकता. तर तुमच्याकडे टाक मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपही ठेवू शकता. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर टाक किंवा मूर्ती कोरडी करायची आहे आणि तो आपल्याला मातीच्या भांड्यावर जी प्लेट ठेवलेली आहे तर त्या विड्याच्या पानांवरती आपल्याला हा टाक ठेवायचा आहे आणि ठेवत असताना एळकोट एळकोट जय मल्हार असं म्हणायचं आहे. त्यानंतर टाकाची पूजा करायची आहे. हळद आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये अर्पण करायची आहे, अक्षता अर्पण करायची आहे, त्यासोबतच पिवळी फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर धूप दीप लावून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करा की हे खंडोबा, हे खंडोबा देवता, मी तुमची माझ्या घरामध्ये स्थापना केली आहे, मनापासून सेवा करणार आहे, तर ती स्वीकार करा अशी मनापासून प्रार्थना करा. आणि त्यानंतर जो शंख आहे तर त्या शंखाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. जो आपण खंडोबांचा फोटो ठेवलेला आहे तर त्या फोटोला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. नारळाला देखील हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपण जे टोपलीमध्ये जे मातीमध्ये जे धान्य आपण पेरलं आहे तर त्याला आपल्याला अगदी थोडं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर खंडोबांना विड्याच्या 11 पानांची माळ देखील आपल्याला अर्पण करायची आहे. तर रोज ही माळ आपल्याला अर्पण करायची आहे आणि रोज त्यांची आपल्याला पूजा करून गणपतींची, त्यानंतर दुर्गा मातेची आरती करायची आहे आणि तसेच ओम मार्कंड भैरवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. यासोबतच जास्तीत जास्त सेवा आपल्याला या 7 दिवसामध्ये करायची आहे. तर अवश्य तुमच्या घरामध्ये या खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना करा आणि सेवा देखील करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.